श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपल्याला जीवन जगत असताना अनेक प्रश्न भेडसावत असतात आणि आपण म्हणतो माझ्या लाईफमध्ये असंच का होतं? तर आपण आज पाहणार आहोत असं का होतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा, तुमच्या लाईफमध्ये नक्कीच बदल जाणवेल. असं का होतं की ज्या गोष्टीची भीती वाटत असते नेमकी तीच गोष्ट आयुष्यात दत्त म्हणून हजर होते. एखाद्या विषयाची सतत भीती बाळगणारा विद्यार्थी त्याच विषयात का बरं नापास होतो? पैसे नाहीत पैसे नाहीत अशी घोक घोकणारा का कित्येक दिवस दिवसेंदिवस अधिकाधिक कंगाल का बरं होतो? आर्थिक नुकसान होईल अशी सतत भीती बाळगणाऱ्याला कसला तरी आर्थिक फटका बसतोच बसतो. कष्ट नकोत कष्ट नकोत असे घोकन घोकणाऱ्याच्या नशिबातच श्रम आणि राबणं असतं का बरं असतं? का बरं एखादीला नको असलेलं गावच सासर म्हणून पदरात पडतं? का श्रीमंत अधिकाधिक श्रीमंत होतात आणि गरीब अधिकाधिक गरीब होतात? तर ह्या सगळ्यांसाठीच एकच कारण आहे आणि ते कारण म्हणजे आकर्षणाचा सिद्धांत, लॉ ऑफ अट्रॅक्शन. तुम्हाला माहिती आहे का, जगातील फक्त चार टक्के लोकांकडे एकूण संपत्तीच्या शहाण्णव टक्के संपत्तीचा हिस्सा आहे. हा केवळ योगायोग नाही मित्रांनो, तर हा आकर्षणाचा नियम आहे. काय सांगतो हा नियम? तुमच्या आयुष्यात असलेली प्रत्येक गोष्ट, घटना ही कळत न कळत तुमच्या विचारांनीच आकर्षित केलेली असते. जसं की तुमचं दिसणं, तुमचे कपडे, तुमचा जोडीदार, तुमची मुलं, तुमचे मित्र, तुमचे घर, तुमचा व्यवसाय, तुमची सांपत्तिक स्थिती, तुमचं गाव, तुमच्या आवडीनिवडी, तुमचे नातेसंबंध, अगदी सगळं सगळं. जसं की समजा एखाद्याला निळा रंग आवडतो आणि त्याच्याकडे निळ्या रंगाचे खूप कपडे आहेत, तर तो बाहेर जाताना निळा शर्ट घालून जाईल ना? अगदी तसंच आपल्या मनाच्या कपाटात ज्या रंगाचे विचार असतात तीच परिस्थिती वास्तव बनून तुमच्या जीवनात समोर येते. उदाहरणार्थ, माझं कर्ज कसं फिटेल याची सतत चिंता असेल तर मनाचा फोकस केवळ आणि केवळ कर्जावर जातो, तर त्यामुळे कर्ज वाढतं. माझं वजन वाढतंय वजन वाढतंय म्हटलं की वजन अजूनच वाढतं. माझे केस गळतायत म्हटलं की अजूनच जास्त केस गळतात. माझं लग्न जमत नाही म्हणलं की लग्न जमायला अजूनच उशीर होतो.
कर्ज माझा जीव घेणार म्हटलं की अजून आर्थिक अडचणी निर्माण होतात वगैरे वगैरे. ज्या गोष्टीवर मन अधिक लक्ष केंद्रित करतं ती गोष्ट आपल्या सबकॉन्शियस माइंड म्हणजेच सुप्त मनाद्वारे अंमलात आणली जाते. म्हणजे जर आपण आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला मिळाले अशी त्याचा रंग, चव, आकार, गंध याच्यासह कल्पना करून मनाला उत्तेजित अवज अवस्थेत नेलं आणि त्यावर दृढ विश्वास ठेवला की हवं ते आपल्याला मिळतंच मिळतं. फक्त आपल्याला ते मिळाले हे मनाला पटवून देता यायला हवं. म्हणजेच त्या प्रकारच्या संवेदना तयार करून त्यात रंग भरून कल्पना करावी, यालाच क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन अशी संज्ञा आहे. अगदी मरणाच्या दारात पोहोचलेली, डॉक्टरनी आशा सोडून दिलेली, पण हे रहस्य जाणणारी अनेक माणसं फक्त ह्या शक्तीचा वापर करून आणि सकारात्मक कल्पना करून आणि त्यावर दृढ विश्वास ठेवून पुन्हा ठणठणीत बरी झाली आहेत. विश्वातील सर्वच थोर माणसांनी हा आकर्षणाचा सिद्धांत जाणला होता आणि त्याची अंमलबजावणी केली, म्हणून तर हे इतरांपेक्षा वेगळं ठरले. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य आणि समाधान हवे असल्यास दररोज ठराविक वेळी ठराविकच स्थळी शांत चित्ताने प्राणायाम करून चेहऱ्यावर समाधानाचे भाव मनात ठेवून ही वाक्ये पूर्ण संवेदना आणि भावनेसह म्हणा. स्वस्थ आणि आरोग्यपूर्ण जीवन मी जगत आहे. स्वामी, मी तुमचा खूप आभारी आहे. मी सुंदर आहे, तेजस्वी आहे, मी चित्त चिरतरुण आहे. स्वामी, मी तुमचा खूप आभारी आहे. मी धैर्यवान, धै बलवान, सुज्ञ आणि विवेकी आहे. स्वामी, मी तुमचा खूप आभारी आहे. समृद्धी, समाधानी आणि आनंदी जीवन जगत आहे. स्वामी, मी तुमचा खूप आभारी आहे. माझ्या मनात आणि प्रेम आणि परोपकार उत्पन्न होत आहे. स्वामी, मी तुमचा खूप आभारी आहे. मला सर्वत्र अनुकूल परिस्थिती प्राप्त होत आहे. स्वामी, मी तुमचा खूप आभारी आहे. तुमचे माझ्यावर अखंड कृपा आहे. तुमच्या प्रेमाचा माझ्यावर अखंड वर्षाव होतो आहे. स्वामी, मी तुमचा खूप खूप आभारी आहे. याला पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणजेच सकारात्मक स्वयंसूचना, ॲटो सजेशन असे म्हणतात. यामुळे तुमच्या मानसिकतेत बदल होऊन दिवसभर एक आगळी वेगळी ऊर्जा तुमच्यामध्ये संचार करेल.
तुम्ही हे जर मनापासून आणि तशाच संवेदना निर्माण करून वारंवार बोलतात आणि ते तुमच्या सुप्त मनापर्यंत पोहोचतंच, म्हणजे सबकॉन्शियंट माइंडपर्यंत पोहोचलं तर मित्रांनो, तुमच्या नकळत ते तुमच्या साऱ्या आज्ञा पाळेल आणि खऱ्याही करून दाखवेल. यात अट एकच असेल, ती म्हणजे तुम्ही घेत असलेल्या स्वयंसूचना या तुमच्या किंवा जगाच्या कल्याणासाठी असाव्या. इतरांना नुकसान पोहोचणारी स्वयंसूचना बुमरँगसारखी तुमचेच अपरिमित नुकसान करणारी ठरते. म्हणूनच आपल्या मनात उत्पन्न होणाऱ्या प्रत्येक विचारांविषयी सजग राहा. कधीकधी वरवर सकारात्मक वाटणारा विचार सकारात्मक अर्थ निघणारा असतो. त्यामुळे विचारांची काळजी घेणे फार महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ, मी कधीच आजारी पडणार नाही हे वाक्य वरकरणी सकारात्मक वाटत असले तरी त्या वाक्यात आजार हा नकारात्मक शब्द आहे. त्याच्या वारंवार उच्चाराने तशीच भावना मनात निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याऐवजी मी आरोग्यपूर्ण जीवन जगत आहे हे वाक्य अधिक सकारात्मक आहे. इतक्या सूक्ष्म स्तरावर आपण आपल्या मनात निर्माण होणाऱ्या विचारांची छाननी करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण आपल्या विचारांची छाननी केली की आपल्या मनात निर्माण होणारा प्रत्येक न नकारात्मक शब्द आणि विचार हळूहळू कमी होईल आणि नव्यानेच आयुष्याचा अर्थ समजेल, उमजेल, अनुभव येईल. आपणही आपल्या आयुष्यात ही शुभ सुरुवात करावी आणि आपलं आयुष्य समृद्ध करावं ही शुभेच्छा. आणि हीच एका दृष्टीने लॉ ऑफ अट्रॅक्शनची खरीखुरी सुरुवात असेल. वाचण्यात हा आलेला हा सुंदर लेख आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये नक्कीच असा बदल करून बघा आणि आनंदी जीवन जगालच तुम्ही. तर असेच अनेक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.